नमस्कार. जर आपण पशुपालक असाल तर महाराष्ट्र शासनाकडून एक खूप मोठी आणि फायद्याची बातमी आलेली आहे. एका नवीन योजनेमुळे आता कर्जावरच्या व्याजाचा बोजा चांगलाच कमी होणार आहे. चला तर मग या निर्णयाबद्दल आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. हो, हाच तो आकडा आहे जो खूप महत्वाचा आहे, 4%. शासनाकडून खेळत्या भांडवलावरच्या कर्जावर एवढी व्याज सवलत मिळणार आहे. पण याचा व्यवसायावर नेमका काय परिणाम होईल आणि हे इतकं महत्वाचं का आहे?
चला, या नवीन व्याज सवलत योजनेला जरा जवळून पाहूया. ही 4% सवलत म्हणजे फक्त एक आकडा नाहीये, तर कर्जाच्या ओझ्याखालून मिळणारी एक मोठी आर्थिक सुटका आहे.
आता हे खेळत्या भांडवलावरील व्याज सवलत शब्द ऐकायला जरा किचकट वाटतो नाही का? पण गोष्ट एकदम सोपी आहे. बघा, आपल्या व्यवसायाच्या रोजच्या खर्चासाठी म्हणजे चारा पाणी किंवा औषध पाणी यासाठी जे आपण कर्ज घेतो त्या कर्जावरच्या व्याजाचा भार आता सरकार उचलणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर सरकार आपल्या वतीने व्याजाचा काही भाग भरेल आणि आपल्याला कमी पैसे भरावे लागतील.
पण मग प्रश्न येतो की सरकारने हा निर्णय आत्ताच का घेतला असेल? यामागे काही ठोस कारणं आहेत. चला, ती काय आहेत हे समजून घेऊया.
या योजनेचा सगळ्यात मोठा आधारस्तंभ म्हणजे राज्य सरकारने पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा दिला आहे. हा एक खूप मोठा धोरणात्मक बदल आहे बरं का. याचा थेट अर्थ असा होतो की आता पशुपालकांनाही शेतकऱ्यांसारख्याच सरकारी योजना आणि सवलतींचा फायदा घेता येणार आहे आणि म्हणूनच हा निर्णय शक्य झाला.
ही योजना आहे ना, ती दोन महत्वाच्या गोष्टींना एकत्र जोडते. एका बाजूला आहेत पशुपालकांसमोरची रोजची आव्हानं, जसं की वाढलेले वीज दर, सौर ऊर्जेसाठी अनुदान नसणं आणि कर्जावरचे जास्त व्याजदर. आणि दुसऱ्या बाजूला आहे राज्याचं एक मोठं ध्येय, ते म्हणजे महाराष्ट्राला $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवणं. तर हे धोरण या दोन्ही पातळ्यांवर काम करणारा एक महत्वाचा दुवा आहे.
चला, आता या योजनेच्या एकदम व्यावहारिक भागाकडे वळूया. या व्याज सवलतीचा लाभ नेमका कोणाला मिळणार आहे? यासाठी काही विशिष्ट पात्रता निकष ठरवून देण्यात आले आहेत.
आपली पात्रता आपल्याकडे असलेल्या पशुधनाच्या संख्येवर अवलंबून आहे. सरकारने प्रत्येक प्रकारच्या पशुधनासाठी एक कमाल मर्यादा ठरवली आहे. उदाहरणार्थ, दुधाळ जनावरांची संख्या 100पर्यंत असायला हवी, तर शेळ्या मेंढ्यांची 500पर्यंत. आपला व्यवसाय या योजनेत बसतो की नाही हे तपासण्यासाठी हा तक्ता नक्कीच मदत करेल.
पण फक्त पात्र असणं पुरेसं नाहीये. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही महत्त्वाच्या अटी आणि नियमांचं पालन करणं बंधनकारक असणार आहे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी या चार गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. पहिली गोष्ट, कर्ज घेतल्यापासून बरोबर एका वर्षाच्या आत त्याची पूर्ण परतफेड झाली पाहिजे. दुसरी, आपण ज्या कामासाठी कर्ज घेतोय त्यासाठी दुसरी कोणतीही सरकारी अनुदान योजना घेतलेली नसावी. तिसरी अट, आणि ही खूपच महत्त्वाची आहे, आपली सगळी जनावरं भारत पशुधन या सरकारी पोर्टलवर नोंदवलेली असली पाहिजेत. आणि चौथी अट म्हणजे ही योजना राष्ट्रीयकृत, खाजगी आणि सहकारी अशा सगळ्याच बँकांकडून घेतलेल्या कर्जांसाठी लागू आहे.
तर आपण पाहिलं की ही योजना का आहे, कशी आहे आणि कोणासाठी आहे. आता या सगळ्या माहितीचा थोडक्यात आढावा घेऊ आणि पाहूया की या धोरणामुळे महाराष्ट्रातल्या पशुसंवर्धनाचं भविष्य कसं आणखी उजळ होऊ शकतं.
थोडक्यात सांगायचं तर ही योजना कर्जावरच्या व्याजाचा भार थेट 4% कमी करते. याचा उद्देश पशुसंवर्धन व्यवसाय जास्त फायदेशीर बनवणं आणि राज्याच्या आर्थिक विकासाला हातभार लावणं हा आहे. पण लक्षात ठेवा, लाभ घेण्यासाठी पशुधनाची संख्या आणि इतर अटी पूर्ण करणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा नियम शासन निर्णय जारी झाल्याच्या तारखेपासून घेतलेल्या कर्जांना लागू होईल.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न, ही 4% सवलत खरोखरच इतकी प्रभावी ठरेल का की ती महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या विकासात पशुसंवर्धन व्यवसायाला एका प्रमुख इंजिनच्या भूमिकेत आणून उभी करेल? यावर नक्की विचार व्हायला हवा.
प्रिय किसान मित्रों, मेरा वीडियो देखने के लिए धन्यवाद।